अत्यंत एक धक्कादायक बातमी समोर येते ती गोव्यातून. गोव्यामध्ये एका रिक्षावाल्याच्या मारहाणीत माजी आमदाराचा मृत्यू झालाय. रिक्षावाल्यानं गाडीला धक्का लागला म्हणून जबरदस्त मारहाण केली. या मारहाणीत माजी आमदार यांना जबरी मार लागला. मोक्याच्या जागी लागलेल्या मारामुळे त्यांचा मारहाणीत मृत्यू झालाय. मृत्यू पावलेला हा आमदार Congress चा आहे असं समजतंय. गोव्यामध्ये गाडीला लागलेल्या धक्क्याच्या प्रकरणातून उद्भवलेला वाद हा एका आमदाराच्या जीवावर बेतला आहे. संदीप येवले आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. संदीप, हा प्रकार कुठे घडलाय आणि रिक्षावाल्यावर काही कारवाई झाल्याचा तपशील येतोय का?
निश्चितच सर, आपल्याकडे जी माहिती आली आहे, गोव्याचे Congress चे माजी आमदार जे लहू मामलेदार तसं त्यांचं नाव आहे, हे बेळगावमधल्या खडे बाजारातील शिवानंद लॉजजवळ ही घटना घडलेली आहे. खडे बाजारामधील शिवानंद लॉजकडे जात असताना ही घटना घडलेली आहे. रिक्षाचा कारला स्पर्श झाला आणि तिथे त्यांचा वाद झाला. वादानंतर ते त्यांनी सॉरी देखील म्हटलं रिक्षा चालकांना. सॉरी म्हटल्यानंतर ते तिथून निघून गेले आणि लॉज समोर येताच कार पार्किंग केल्यानंतर ते एका लॉजमध्ये जात होते आणि जाता जाता त्यांनी पायरीवर ते कोसळले आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला.
संदीप, थोडक्यात तुम्ही जे सांगता आहात त्यानुसार मारहाण ज्या जागी झाली त्याच्यापासून थोडंसं दूर जाऊन आमदाराचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणामध्ये पोलिसी कारवाई गोव्याच्या पोलिसांनी काय केलेली आहे? रिक्षावाल्याला एव्हाना ताब्यात घेतलेलं असेल किमान?
सध्या सर जी आपल्याकडे जी माहिती आलेली आहे, रिक्षा चालकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अद्याप हे समोर आलेलं नाही की त्यांचा मृत्यू मारहाणीमुळेच झाला आहे की कशामुळे झाला आहे, हे अद्याप समोर आलेलं नाही आहे सर.
जी, अगदी या मारहाणीतील धक्क्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होऊ शकतो, तशा प्रकारची प्राथमिक चौकशी निश्चितच होईल. तूर्तास धन्यवाद संदीप या सगळ्या तपशिलाच्यासाठी. आता जो तपशील आपल्या समोर आहे तो दृश्यातून अत्यंत धक्कादायक स्वरूपातला आहे. ही घटना गोव्याची आहे. आत्ता आपण CCTV मध्ये चित्रित झालेलं जे दृश्य पाहतोय ते गोव्यातल्या मारहाणीचं आहे. ही मारहाण दोन सामान्य व्यक्तींमध्ये झालेली नाही. ही मारहाण रिक्षा चालक आणि एका माजी आमदारात झालेली आहे. रिक्षाला गाडीचा धक्का लागला म्हणून रिक्षावाल्यानं चिडून ज्या व्यक्तीला मारहाण केली ते Congress चे माजी आमदार आहेत. लहू मामलेदार असं त्यांचं नाव आहे आणि यांना झालेल्या मारहाणीमध्ये लहू मामलेदार यांचा काही वेळानंतर मृत्यू झालाय. रिक्षावाल्याच्या मारहाणीत एका माजी आमदाराचा मृत्यू होणं ही धक्कादायक बाब गोव्यामध्ये घडली आहे.